बिंदास, निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. राजधानी दिल्लीमध्ये ओखला आणि मुस्तफाबाद या दोनच मतदारसंघात निवडणूक लढवत असलेल्या एमआयएमनं सध्या आपले लक्ष यावरच केंद्रित केलं आहे. हैदराबादचं महाराष्ट्रातील पक्षाचे प्रमुख नेते गेल्या काही दिवसांपासून दिल्लीत पक्षाच्या प्रचारात व्यस्त आहेत. महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष असलेले माजी खासदार इम्तियाज जलील हे सुद्धा आता प्रचारात असल्यानं सध्या छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या दृष्टीनं पक्षाची कुठलीच तयारी दिसत नसल्याचं पाहायला मिळत आहे. नमस्कार, मी प्रवीण पाटील. बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर तुम्हा बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. दिल्ली विधानसभा निवडणुकीचा प्रचार संपत आलाय, त्यामुळे उद्यापासूनच आम्ही तयारीला लागणार आहेत, असं इम्तियाज जलील यांनी स्पष्ट केलं आहे. विधानसभा निवडणुकीनंतर एमआयएमनं पक्षाची कार्यकारिणी बरखास्त केली होती. आता या बरखास्त केलेल्या कार्यकारिणीनंतर नव्यानं कार्यकारिणी स्थापन करून निवडणूक महापालिका निवडणुकीची रणनीती लवकरच आखावी लागणार असल्याचं मत जलील यांनी व्यक्त केलं आहे. लोकसभा आणि त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचा पराभव झाला असला तरी आम्हाला मिळालेल्या मतांची संख्या कमालीची वाढली आहे, असंही ते म्हटले आहे. विशेषतः शहरातील पूर्व मध्य मतदारसंघात मला आणि नासेर सिद्दीकी यांना चांगली मतं मिळाल्याची सुद्धा प्रतिपादन जलील यांनी केलं आहे. आमच्यासाठी आगामी महापालिकेच्या दृष्टीनं ही महत्वाची बाब असल्याचं इम्तियाज जलील यांनी सांगितलं आहे. याबरोबरच आता नगरपालिका महानगरपालिकेचे इलेक्शन आहेत, त्यामुळं पूर्वतयारी म्हणून जलील पुन्हा कमबॅक करतायत. महापालिका निवडणुकीत एआयएमआयएमचा महापौर करणं हे आमचं उद्दिष्ट असल्याचं इम्तियाज जलील म्हणाले आहेत. केवळ मुस्लिम बहुल भागातच नाही तर पूर्व मतदारसंघात आमच्या पक्षाला हिंदू जनतेची मतही मिळाली होती. त्यामुळे आता आम्ही मर्यादित वार्डात नाही तर शहराच्या विविध भागात महापालिका निवडणुकीत उमेदवार देणार आहोत. कोणता पक्ष युतीत आघाडीत लढतो याचा आम्हाला काही फरक पडत नाही, असंही ते म्हटले आहेत. आम्ही आधीपासूनच स्वतंत्र महापालिकेची निवडणूक लढवत आलो आहोत, यामुळेच यावेळी आम्ही स्वतंत्र लढणार असल्याची भूमिका इम्तियाज जलील यांनी घेतलेली आहे. महापालिकेत विरोधी पक्षाची भूमिका आतापर्यंत पार पाडली आहे, परंतु यावेळी आम्ही महापौर आमचा बसवू असा विश्वास इम्तियाज जलील यांनी व्यक्त केलेला आहे. याबरोबरच महापालिकेत एमआयएमचे 25 नगरसेवक होते याची आठवणही त्यांनी करून दिली आहे. ही संख्या यावेळी कमालीची वाढेल. 25 वर्ष सत्ता भोगणाऱ्या शिवसेना आणि भाजप महायुतीला शहरातील नागरिकांनी दररोज पाणी देता आलेलं नाही. शहरासाठी मंजूर झालेल्या पाणी पुरवठा योजना रखडल्या आहेत. यामुळे कितीही दावे केले जात असले तरी अजून 6 ते 8 महिने शहरवासियांना पाणी मिळू शकणार नाही अशी परिस्थिती आहे, असंही इम्तियाज जलील म्हणाले आहेत. अशा वेळी जनतेच्या प्रश्नावर आवाज उठवणाऱ्या एमआयएमला लोक निश्चित पसंती देतील असा दावा इम्तियाज जलील यांनी व्यक्त केलेला आहे. मात्र शिवसेना, भाजप आणि एआयएमआयएम या पक्षाच्या दुहेरी रणसंग्रामामध्ये कुणाच्या पारडं जड भरते आणि कुणाच्या पारड्यामध्ये महापालिका पडते हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरलं आहे.